फालतू लोकांना महत्व देण्यापेक्षा हे गिरणी कामगार आहेत शिक्षक आहेत शेतकरी आहेत या लोकांसाठी हे विधिमंडळ असत हे असे जर का लोक त्याच्या द्यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे के आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार कसा आहे नाहीतर जे मी म्हटलं परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याच्या हत्तर हे सगळे बसलेत कि काय असं वाटतं बेगर झाला आमच्यावरती नेहमी एक आरोप केला जातो जो अर्थातच खोटा आहे शिवसेनेनी मराठी माणसासाठी काय केलं माझं सरकार जर पाडलं नसतं तर साजिकच यांना सर्व गिरडी कामगारांना सरकारी कर्मचाऱ्यांना देखील पोलिसांना सुद्धा दे, सुरुवात केलीच होती पण विशेषतः गिरडी कामगारांना पोलिसांना ही आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरडी कामगार हा मुंबई बाहेर फेकला जातो त्यांना शेलू आणि वांगडी मध्ये पाठवले हो जाते आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई आंदोलन दिली जाते आमच्या आग्रहाची मागणी आहे की गिरडी कामगारांना थारवी मध्ये था, थारवीकरांसोबत आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि मांगडीला उभे करा जाऊ द्या दे तिकडे देवनाल डम्पिंग ग्राउंड वरती अदानीने जरूर टॉवर बांधावे काहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे तो टीडीआर त्यांनी देवनाल डम्पिंग ग्राउंड वरती वापरावा तो टीडीआर त्यांनी शेलू आणि मांगडीला वापरावा तिथे सगळे टॉवर बांधा पण ज्याने हक्कानी मुंबई मिळून दिली त्या गिरडी कामगारांना मात्र तिथे ऐवजी गिरणी कामगारांना धारावी घर द्या गिरणी कामगारांना कुर्ला मदर जी जमीन ही सुद्धा दिलेली आहे अदानीला तर तिथे गिरणी कामगारांना घर द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलो आणि मागणीला जाऊ द्या आमचं काही म्हणणं नाही देवनार डम्पिंग ग्राउंड वरती आदानी टॉवर बनवावे आमची काही म्हणणं नाही तर अशा या गोष्टी आहेत आणि शिक्षकांना सुद्धा तुम्ही मांडते तसं वेळ इतर काम देऊन वापरून घेता म्हणजे मराठीचा मुद्दा आता गरम झालेलाच आहे नुसता हिंदी सक्तीचा जी आर त्याचा विरोध करून चालणार नाही तर मी मराठी माणसं माणूस ते एकवटलेला आहेच आमचं म्हणणं परत परत सांगतोय की कोणत्या भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे हिंदी सक्तीच्या जी आर ला करून उपयोग नाहीये तर तो जी आर काढणाऱ्या तो जी आर ना हिंदी सक्ती करणाऱ्यांना आपण विरोध केला पाहिजे तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता रोज चर्चा चालतो एकूणच हा प्रकार सगळा जो चाललाय तो संतापजनक आहे हीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये तो राग खततोय अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये ते काय भेटत असतात सभ्यपणाने आणि ते मला सांगतात की साहेब सकाळच्या वेळेला ट्रेन मध्ये येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते तर या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदारी सरकार असेल नुसतं कमिशनर त्यांच्या माती खापर पडून चालणार नाही मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं करोनाच्या वेळेला माझं कर्तव्य मी पार पडलं सरकारचे कर्तव्य पार पडलं आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली तसं मुख्यमंत्र्यांचं काम असतं एक पालक म्हणून राज्याचं पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नाही बरं ठीक आहे पण आता तुम्ही आहात तुमचं तुम्ही का द्या देत तुम्ही द्या ना प्रत्येक वेळेला एक तर नशीब नेहरू या शिक्षकांच्या प्रश्नाला जबाबदार ते नाही तर ते पण बोलायला कमी करणार की नेहरूंमुळे शिक्षकांना विना अनुदानित राहावं लागलं ते सगळे बेनोराचे सगळे त्यांचे त्यांची हस्य हास्य जत्रा पुरे झाली आज थे थे हो ते बसले गेले अडीच वर्ष तेच होते त्याच्या आमच्याही आधी तेच होते आता सुद्धा तेच आहे तर समजा आम्ही नाही करू शकतो तुम्ही करा गिरणी कामगारांना तर घरं द्या त्यांना आता जर का आम्ही नाही केलं तर तुम्ही द्या मेरे पार्टी काय मेरे पार्टी का नाही होऊ शकता एसएनशी गटाचा आहे ना तो आणि मला असं वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले नाही ते थोड्या दिवसात कळेल नाही तर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठ पळ की काय शिवसेना स्टाईल नाही आहे आणि ते मुळामध्ये शिवसैनिक आता नाहीच आहे ते एसनशी गटाचे आहेत चांगलं ना त्याच्यात काय ते बोलतील ना त्याच्याबद्दल काय ही अशी फालतू लोकांना महत्व देण्यापेक्षा हे गिरणी कामगार आहेत शिक्षक आहेत शेतकरी आहेत या लोकांसाठी हे विधिमंडळ असतं हे असे जर का लोक त्याच्या द्यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे नाहीतर जे मी म्हंटल परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याच्या हत्तर हे सगळे बसलेत की काय असंच वाटते मी काल मागणी केलेली आहे सन्माननीय सरन्यायाधीश आले होते त्यानं सुद्धा आम्ही आमची व्यथा सांगितलेली आहे बघूया काय होतं परंतु एका गोष्टीचं मला जरा आश्चर्य वाटतं आपल्या देशात बऱ्याच वेळेला अल्पमतात विरोधी पक्ष नेते किंवा अडवणूक केली जाते हे विचित्र म्हणजे मला असं वाटतं की वाटतं कशाला होतच इंद्रकुमार गुजरात पंतप्रधान झाले होते <laughs> काय त्यांचं त्यांच्या पक्षाचं काय सत्ता बडू पण तरी ते पंतप्रधान झाले होते चंद्रशेखर पण झाले होते असे अनेक देवेगौडा होते कशाला वाजपेयी जी होते ज्यांचं सरकार पहिल्यांदा तेरा दिवसात पाडलं गेलं किंवा तेरा महिन्यात पाडलं गेलं तर अल्पमतातला माणूस सरकार पंतप्रधान होऊ शकतो अल्पमतातला माणूस हा मुख्यमंत्री होऊ शकतो पण तुमच्याकडे पुरेसा संख्याबळ नाही म्हणून विरोधी नेते पण कसं नाही अडू शकतात विरोधी नेता हा सुदृढ लोकशाही मधला एक अत्यावश्यक घटक आहे कदाचित जर का कधी जसं आता तुम्ही म्हणालात एक एक लोकप्रतिनिधी म्हणणारे लोक कसे मस्तवादपणाने वागतायत तर त्यांच्यावरती अंकुश ठेवायला विरोधी पक्षनेता हा पाहिजे